rajthackeray यांना सोबत घेणं उद्धव ठाकरेंची मोठी चूक. राज उद्धव ठाकरेंच्या एकीमुळे महायुतीला नॉन मराठी मते मिळणार, मंत्री रामदास आठवले. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने उद्धव ठाकरेंचं नुकसान होणार असून राज ठाकरेंना सोबत घेणं उद्धव ठाकरेंची मोठी चूक असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. तसेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मुंबईत एकत्र आल्यामुळे मुंबईतील नॉन मराठी मते महायुतीला मिळतील. मुंबईतील मराठी मते महायुती, काँग्रेस आणि ठाकरे बंधूंना मिळणार आहे. त्यामुळे मराठी मतात मोठी फूट पडणार आहे. त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे उद्धव ठाकरे यांचे मोठे नुकसान होणार आहे. राज ठाकरे यांना एकत्र सोबत घेतल्यामुळे त्यांनी ती चूक केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी तसं करायला नको होतं. राज ठाकरे लोकसभेला आमच्यासोबत होते तेव्हा आम्हाला काही फायदा झाला नाही. विधानसभेला आमच्यासोबत नव्हते त्यामुळे जास्त फायदा झाला. राज ठाकरे उत्कृष्ट वक्ते आहेत, उत्कृष्ट इव्हेंट मॅनेजमेंट करतात, त्यांच्या सभांना मोठी गर्दी होते, पण त्यांना मतं मिळत नाहीत असा टोला देखील रामदास आठवले यांनी राज ठाकरेंना लगावला आहे. तसेच उद्धव राज यांची युती झाल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली आहे, त्याचा फायदा आम्हाला महाराष्ट्रात होणार असल्याचं वक्तव्य केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
आम्हाला चांगल्या पद्धतीचं यश मिळेल. आणि सध्या एक गोष्ट चांगली झालेली आमच्यासाठी की माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळं आम्हाला मुंबईमध्ये नॉन मराठी मतं मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळतील. मुंबई शहरामध्ये 40% मराठी आणि 60% नॉन मराठी मतं आहेत आणि मराठी मतं जी आहेत त्या मराठी मतामध्ये आमच्या महायुतीलाही मॅक्झिमम मतं मिळणार आहेत. काँग्रेस पक्ष वेगळं लढणार त्यांनाही मिळणार आहेत आणि ठाकरे बंधूंनाही मिळणार आहे. त्यामुळं मराठी मतामध्ये त्या ठिकाणी फूट होणार आहे. आणि उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंची जी काय भूमिका होती ही भूमिका ते विसरलेली आहेत. आणि त्यामुळं मग मला असं वाटतं की राज ठाकरेंच्या सोबत त्यांनी युती केल्यामुळं नॉन मराठी मतं जी बाळासाहेबांच्यामुळं ही शिवसेनेला मिळायची. सुरुवातीला शिवसेना स्थापन झाली ती मराठी माणसासाठी झाली, पण नंतर बाळासाहेब ठाकरे यांनी उत्तर भारतीय सेना, त्यानंतर गुजराती सेना, साऊथ इंडियन सेना अशा पद्धतीची सेना तयार केली होती. आणि मुस्लिम मतं जी आहे ती मुस्लिम मतं सुद्धा बाळासाहेबांच्या शिवसेनेला मिळायची. तर आता हे दोघे एकत्र आल्यामुळं उद्धव ठाकरेंचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळं राज ठाकरेंना त्यांनी सोबत घेण्याची चूक करायला नको होती. आमच्याबरोबर लोकसभेला राज ठाकरे असताना आम्हाला काय फार फायदा झाला नाही, पण विधानसभेला ते आमच्यासोबत नव्हते त्यावेळेला आम्हाला ते जास्त फायदा झाला.
त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे की rajthackeray अत्यंत उत्कृष्ट नेते आहेत, चांगले स्पीकर आहेत, इव्हेंट मॅनेजमेंट त्यांचं अत्यंत चांगलं आहे, त्यांच्या सभांना मोठी गर्दी असते, पण मतं मिळत नाहीत अशा पद्धतीची त्यांची सुद्धा परिस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरे साहेब सुद्धा म्हणायचे की माझ्या सभेला एवढी प्रचंड गर्दी असते, पण मतं मिळत नाही आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे सोबत युती केल्यामुळं महाविकास
Bureau report, SBN Marathi, Sangli.